नमस्कार, आजचा व्हिडिओ हा अगदी सगळ्यांच्या आवडीचा आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण कॅनव्हासचे गळे बनवतो, पण गळे बनवताना शोल्डरमध्ये ब्लाऊज आपला फाकला जातो, मग त्याला नाडी लटकन लावावं लागतं. तर हे सगळ्यात जास्त होतं ते मटका गळ्याच्या बाबतीत. त्यामुळे तुम्ही मटका गळ्याला आकार देताना काय बदल करायचा आणि शोल्डर मुंढ्याच्या बाबतीत काय बदल करायचा हा छोटासा अगदी समजून सांगते, आणि मटक्या गळ्याला कशा पद्धतीने आकार द्यायचा हे सोपं करून समजून सांगते. त्यासाठी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. तुम्हाला हा आकार कॅनव्हासवर कापायचा आहे, लक्षात घ्या. मी इथे कार्डशीट पेपर घेतलेला आहे, तुम्हाला कॅनव्हासवर याचं कटिंग करायचं आहे. घडीची बा-, नेहमीच्या पद्धतीने घडीची बाजू माझ्या बाजूला आहे. ज्या मापाचं तुम्हाला ब्लाऊजला गळा बनवायचा आहे, तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करत असताना जे गळा खोलीचं अंतर टाकलेलं असेल सेम तेच माप टाका. आता मी सव्वा दोन टाकलेला आहे, मी इथे सव्वा दोन इंचाचं मार्किंग केलं. गळ्याची उंची जी आहे तीच टाकायची आहे. माझा आठ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, साडेआठ इंच. लक्षात घ्या, तुमचा जो गळ्याचा आकार आहे, गळ्याची उंची जी आहे सेम आपल्याला इथेच टाकायचा आहे. हा पहिले चौकोनी बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर आता मटक्या गळ्याला आकार देताना लक्षात घ्या, बघा तुमचं इथे शोल्डर येतं, शोल्डरच्या इथे ब्लाऊज उतरतो तरंगतो, तर आकार देताना कधी पण दोन इंचापासून खाली द्या. आता इथे दोन इंचावर मी इथे का मार्किंग केलेलं आहे, मटक्या गळ्याचा आकार कसा द्यायचा हे लक्षात घ्या. हा जो आपण आतून आकार फिरवतो हा दोन इंचाच्या बरोबर मध्ये येऊ द्या आणि मग बाहेरच्या बाजूला तुम्हाला किती फाकवायचा आहे तो फाकून मग आपल्याला हा राऊंड शेप द्यायचा आहे. मग ज्यावेळेस आपण शोल्डरचं माप टाकतो, मटक्या गळ्याचा आकाराचं ब्लाऊज शिवायचं असेल त्यावेळेस तुमचं जे शोल्डर तुम्ही टाकणार असाल अर्धा इंचाने शोल्डरचं माप कमी करा, तुमचं ब्लाऊज शोल्डरमध्ये उतरणार नाहीये. हा छोटासा बदल करा. मग त्यानंतर हे बाहेरच्या बाजूला सगळं एक एक इंचाचं मार्किंग करते. सेम हे छोटे छोटे बदल करा, म्हणजे तुमचा जो बिघडणारा ब्लाऊज आहे बिघडणार नाहीये. कॅनव्हास आपल्याला हे एक इंचाचं एक्स्ट्रा कापून घ्यायचं आहे, कारण हे आतल्या बाजूला फोल्ड होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वरती अर्धा इंचाची पट्टी ठेवायला विसरायचं नाही, म्हणजे आपला गळा फाकत नाही. ह्या अर्धा इंचाच्या पट्टीमुळे तुमचं ब्लाऊज अगदी प्रॉपर आणि गळा प्रॉपर तयार होतो. मग याचं कटिंग करत असताना हा अर्धा इंच कट करायचा नाहीये. ते कसं करायचं कटिंग ते बघूया. हे मटक्या गळ्याच्या कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. ही अर्धा इंचाची पट्टी सेम ठेवलेली आहे. गळ्याचा आकार कापून घेऊया. तुम्हाला किती फाकवायचा गळा कितीही फाकवा, तुमचं ब्लाऊजचा गळा उतरणार नाहीये, नाडी लटकन लावण्याची गरज सुद्धा नाहीये तुम्हाला. सेम अशा पद्धतीने जर तुम्ही मटक्या गळ्याचं कटिंग केलं तर. आता बघूया उघडून कसा दिसणार आहे हा गळा, म्हणजे तुमच्या लक्षात. हे बघा, हा सेम अशाच पद्धतीचा आपला मटका गळा तयार झालेला आहे. आता ही वरती जी अर्धा इंचाची पट्टी ठेवली, ह्या पट्टीमुळे हा गळा फाकणार आहे. बघा, तुम्ही जर ही पट्टी ठेवली नाही ना तर ब्लाऊजला ज्यावेळेस जोडतो ना त्यावेळेस हा भाग असा फाकला जातो. त्यामुळे ही अर्धा इंचाची पट्टी ठेवा आणि तुमचा परफेक्ट असा मटका गळा तयार होणार आहे. तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या गळ्याचं डिझाईन बघायचं असेल तर कमेंट करा, मग त्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसंच कम डिस्क्रिप्शनमध्ये आपली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला टच करून ग्रुपला जॉईन व्हा आणि नवनवीन जे काय अपडेट आहे ते समजावून घ्या. धन्यवाद.